महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी देवी बॅलन्सिंग मूर्ती मूर्तिकार अरुण दत्ते साहेब यांच्या संकल्पनेतून सादर झाली. कामाठीपुराची अंबिका माता, सुंदर असं देवीचं दर्शन. पन्नास वर्ष कामाठीपुराची कामाक्षी,
ભાંડોદરી સકલ વિશ્વની જનતામાં ભગવતીનું આગમન થાય ત્યારે બાપ આબ ખડખડે વસુંધરાની કાંકરીએ કાંકરીએ.
कामाठीपुराची कामाक्षी देवी. नवरात्राचा गणपती सुद्धा आहे. त्यामध्ये आपण नवरात्रोत्सव स- अं, बघतोय, त्यातले सुंदर असं आईचं दर्शन. दक्षिण मुंबईची आई माऊली. किती गल्ली आपली? सातवी गल्ली. दक्षिण मुंबईची आई कामाठीपुरा, सातवी गल्ली. सुंदर असं आईचं दर्शन. कामाठीपुराची अंबाबाई, कामाठीपुराची सहावी गल्ली कामाठीची पुराची. आणि आपली ही कामाठीपुराची अंबाबाई, बरोबर?
हा.
कामाठीपुराची अंबाबाई देवीला आता साडी, हा हे युट्यूब वर आहे ना?
मध्ये येणार का दादा? कुठे येणार आहे? इथे आमचा पण फोटो काढा.
हा नक्की. काय आपलं नाव
माझं नाव भारती आहे.
आणि आपलं?
संगीता रक्षा.
भारती आणि संगी संगीता अक्षताई आपल्या बरोबर आहेत. कामाठीपुराची अंबाबाई, कामाठीपुरा गल्ली नंबर सहा. आई देवीच्या सेवेमध्ये. आता आईला काय साडी परिधान केली जाते? बरोबर, साडी ही आहे आज, आज नेसवली जाणार आहे.
साडी नेसवणार आता.
आणि छान असं देवी दर्शन. बोला अंबे माते की जय, बोला अंबे माते की जय. आई कामाठीपुरा देवी आपण एक्सप्लोर करतोय.
जय अंबे.
आता आपण कामाठीच्या माऊलीला सुंदर असं देवीचं रूप, काना कामाठीपुराची माऊली बघू शकता.
चला मंडळी, या पुढे जाऊ.
मूर्तिकार श्री गणेश आर्ट स्टुडिओ दीपक दुर्वे यांनी काय सुंदर अशी देवीची मूर्ती बनवली. आता देवीला साडी वगैरे परिधान केली गेली. घट बसवले, सुंदर असे घट बसवले आहेत. देवीची ही पूजेची मूर्ती आणि छान अशी ते शोभेची मूर्ती. सिंहासनाधीश, सिंहासन असं वाहन आहे देवी माऊलीचं आणि सुंदर असं आईचं रूप. कामाठीपुराची माऊली. कामाठीपुराची आपण देवी देवता एक्सप्लोर करतो. त्याच्यामध्ये कामाठीपुराची माऊली गल्ली नंबर तीन, सुंदर असं देवीचं दर्शन. कामाठीपुराचं छान छान सगळ्या देवी आहेत. तुम्हाला जमलं तर नक्की भेट द्या. आज आहे सहावा दिवस, अजून तीन चार दिवस तुमच्याकडे बाकी आहेत. सुंदर आई देवी माऊलीचं दर्शन. मग आता इथे येऊन बरं वाटलं आणि खूप असं छान असं देवीचं दर्शन झालं. सिंहावरती रूढ असलेली ही देवी. आपला व्हिडिओ आवडेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. बोला अंबे माते की. तर निरोगी होतो, पण सुंदर असा हार देवीला घातला गेलाय. मस्त हार आहे.
छान असा हार घातलाय. दर्शन घेतला आपण खेतवाडी बारावी गल्ली, खेतवाडीची आई महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी मूर्ती. आपण देवीच्या आगमनाला परे वर्कशॉपला गेलो होतो, आज मंडपामध्ये देवी दर्शन घ्यायला आलेलो आहे. या देवाचं दर्शन घेऊ. खेतवाडी बारावी गल्ली महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी मूर्ती खेतवाडीची आई. खेतवाडी मधली चौदावी गल्ली, सुंदर आहे दर्शन. सिंहाधीश आईचं अंबे मातेचं रूप झूम करून दाखवतो. खेतवाडी दहावी गल्ली. म्हणजे आपल्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण खेतवाडी आणि कामाठीपुरा इकडच्या देवी देवतांचं दर्शन घेतलं नवरात्र दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने. म्हणजे या व्हिडिओ ब्लॉगमध्ये आपण कामाठीपुराचे देवी दर्शन केलं. कामाठ्यावरून खेतवाडीची देवी बारावी गल्ली जी मराठी सगळ्यात मूर्ती मोठी मूर्ती आहे ती करून मी चालत चालत सिक्कानगर, सीपी टँक आणि आता चालले भुलेश्वरला पुढच्या देवी दर्शनाला. भरपूर मेहनत आहे मंडळी याच्यामध्ये, पण नक्की तुम्ही चॅनल लाईक करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज व्हिडिओला लाईक करा. म्हणजे आपण आता भुलेश्वर मार्केट एरियामध्ये भुलेश्वरला फेमस देवी आहे, नवरात्र सेलिब्रेट होतो इथे छानपैकी. या देवीचं दर्शन घेऊया आपण. या व्हिडिओ ब्लॉगमध्ये कंटिन्यू करतोय. कामाठीपुरावरून आलो खेतवाडी, खेतवाडीवरून सिक्कानगर फडके मंदिर आणि आता भुलेश्वर चालत आहे. खूप मेहनत आहे मंडळी, चॅनल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. मार्केटची आई भवानी जरा झूम करून दाखवतो, सुंदर असं आईचं दर्शन. मार्केट आणि अगदी भुलेश्वर मार्केट पांजरापोळच्या दारामध्ये आईचं माऊलीचं रूप, भुलेश्वरची देवी. गल्ली हृदयधाम देव.
दुसरी खत्तर गल्ली आई जगदंबेचं रूप. देवीला साडी वगैरे एवढी छान नेसवली आहे. सुंदर आईचं देवदर्शन आणि छान अशी साडी नेसवली. फणसवाडी कोकणेश्वर मार्ग गिरगाव, कोकणेश्वर लेन फणसवाडी. काय सुंदर आईचं रूप आहे, उंच बघा हाईट. छान असं देवीला साडीचं नेसवली.
साडी आहे देवयानी देवरुखकर.
आजची साडी कोणाकडून आहे तर आपल्या ताई भगिनी बरोबर आहे, देवरुखकर भगिनी. हे बघा, नमस्कार ताई, आजची साडी तुमच्यातर्फे बरोबर देवीला काय विशेष म्हणून?
दरवर्षी
प्रमाणे आम्ही ह्या वर्षी पण.
दरवर्षी तुमचा उपक्रम असतो, देवरुखकर फॅमिलीकडून ताईला सुंदर अशी देवीला साडी नेसवली गेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. फणसवाडीची अंबा माता म्हणून हे मंडळ फेमस आहे.
ते आता कुठे येणार?
बोला अंबे माते की जय.
जय. हे दाखवणार कुठे आम्हाला?
हे तुम्हाला येणार युट्यूब चॅनल MEHUL CHIPLUNKAR या युट्यूब चॅनलवरती. हे बघा इथे घट बसले नवरात्र उत्सवामध्ये सुंदर असे. फणसवाडीची अंबा माता देवी. आई देवीचं दर्शनाला घेताना आजची साडीचा मान सौभाग्य
देवयानी देवयानी देवरुखकर.
हा देवरुखकर काका आहेत बरोबर. नमस्कार. आणि ताई आहेत. छान असा उपक्रम. बोला अंबे माते की जय. आता आपण आलो अखिल फणसवाडी नवरात्र उत्सव, फणसवाड्याची आई भवानी. त्याआधी आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा, त्याला वंदन करून आपण आई भवानी फणसवाडी, फणसवाड्याची आई भवानी. फणसवाडी, फणसवाडीची आई भवानी असं मंडळ फेमस आहे. आईचं सुंदर स्वरूप. आजचा कलर आहे ग्रे कलर. तसे आईला साडी नेसवले गेले. सिंहावर रूढ असं आईचं स्थान आहे. सुंदर अशी हायटेड मूर्ती आहे. गिरगाव फणस तुम्हाला सगळीकडे अशा हायटेड मूर्ती मिळणार. सुंदर आहे आईचं वाहन सिंह, ते अगदी मागे. एक्सप्लोर करताना देवी देवतांचं दर्शन करताना व्यंकटेश्वर देवस्थान असं गिरगावमध्ये व्यंकटेश्वर स्वामींचं असं छान स्थान आहे. आणि ह्याची एक महत्वाची ओळख म्हणजे इथे सोन्याचा खांब आहे. पूर्वीपासून माझ्या लहानपणापासून मी इथे येतो, मग आरती सुरू झाली. सोन्याचा खांब आहे जो तुम्ही बघताय सेंटरला सोन्याचा खांब आहे. व्यंकटेश आपण दर्शन गेल्यावर फणसवाडीची आई माऊली, आई एकविरा देवी आहे मागे आणि इथे आईचं सुंदर स्वरूप, फणसवाडीची देवी आई माऊली.
इथं जसा काय देखावा आहे तसं इथे उभारण्याचा प्रयत्न केलाय. बघा मागे आहे एकविराचा मुखवटा, मागचा तिचा परिसर, आरस परिसर आणि हे देवीचं सुंदर स्वरूप. म्हणजे आज आपण आलो आहोत जय अंबे बाळगोपाल नवरात्रोत्सव मंडळ फणसवाडी कोळीवाडी. इथे साडेतीन शक्तिपीठापैकी देवीचा देखावा सादर करण्यात आलाय. इथे बघा ही गजलक्ष्मी देवीचं सुंदर स्वरूप गजलक्ष्मी, आपली तुळजा भवानी वा. आणि ती सुंदरशी देवी, देवीचं नाव आहे मोहाटा देवी. सुंदर असं आईचं रूप. देवी महालक्ष्मी महालक्ष्मी देवी आणि अंबा माता. सुंदर असं देखाव. साडेतीन शक्तिपीठापैकी एक रेणुका माताचं दर्शन आणि नागेश्वरी देवी, सुंदर असं देवी देवतांचं दर्शन इथे दा- चा देखाव दाखवलाय. चला आई माऊलीचा आपण पंचावन्न आहे बाळगोपाळ नवरात्र मंडळ. वा, सुंदर असं देवी, स्थायिक असते देवी, पण मंडळाचे वार्षिक छान असे कार्यक्रम चालू असतात.
सुवर्ण महोत्सवी वर्ष काही कारणास्तव कोविडमुळे राहिलं होतं, तर यावर्षी आम्ही ते साकारण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याच्यामध्ये काहीतरी मोठं आणि असं काहीतरी करून दाखवायचं होतं की ज्याच्यामुळे सगळ्यांनाच उत्साह येईल, सगळ्यांनाच देवीचा आशीर्वाद मिळेल. सो कन्सेप्ट हाच होता की जिथे ज्या शक्तिपीठांना देवींना देवीच्या भक्तांना जाता येत नाही, त्याचं दर्शन घेता येत नाही, ते आपण समजा इथे जर उभारण्याचा प्रयत्न केला तर त्याचं दर्शन सगळ्यांना मिळेल.
हा हा बरोबर. आज दिवस सहावे, अजून आपण तीन चार दिवस आहेत, सगळ्यांनी आवर्जून या.
हो.
आपण या व्हिडिओ मार्फत सगळ्यांना आवाहन करतोय. फणसवाडी.
काल पंचमी होती, आज पण पंचमी आहे असं.